जय हिंद. बघा मित्रांनो, आपल्याला आजच्या या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन मध्ये आपल्याला फार अडचण जाते ती गणिताची. मग ती कोणती असो, पोलीस भरती असेल, army भरती असेल किंवा अग्निवीर असेल किंवा mpsc असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक आहे, किंवा तुमचं इकडे जर हायर लेवलला जर गेलात तर एनडीए असेल, जे डबल ई आहे, नीट मध्ये जरी मॅथ्स नसेल तरी फिजिक्स मध्ये थोडंसं कॅल्क्युलेशन असतात गणिताचे. म्हणजे कुठेही जा तुम्हाला गणिताची अडचण निर्माण व्हायला लागली आहे. त्याच्या मागचं कारण त्याच्या मागचं कारण असं आहे की आपण लहानपणापासून गणितावर दुर्लक्ष केलेलं आहे. पण आज मी काय करणार आहे, पोलीस भरती ते सरळ सेवेच्या अनुषंगाने किंवा mpsc चे काही विद्यार्थी जे खतरनाक आहेत की ज्यांनी आपल्या दहावीच्या वयाच्या एक्स वाय झेड पर्यंत किंवा दहावी पर्यंत काही ढेकळं केलेले नाहीत गणिताचे, म्हणून आपल्याला गणितात प्रॉब्लेम येतोय. म्हणून मी आता युट्यूबवर, युट्यूब चॅनलवर मी बूस्टर उमेश पाटील हे सेशन चालू केलेलं आहे की काही मूलभूत संकल्पना ज्या आहेत गणिताच्या ते तुमच्या मी क्लिअर करणार आहेत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क पडायला पाहिजे. चला तर मित्रांनो, मी बूस्टर उमेश पाटील या सेशन मध्ये तुमचं स्वागत करत आहे. कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न, मग तुमचे ते आठवी पासून असतील तर ते पार तुमच्या एनडीए पर्यंत असतील, सगळ्या प्रकारचे प्रश्नांचे उत्तर इथं तुम्हाला बघायला भेटतील. आज आपण पाहणार आहोत बेसिक गणित. मग सुरुवात कुठून करायला पाहिजे, तर सुरुवात करायला पाहिजे संख्या ज्ञान पासून. कुठून करायला पाहिजे राजा? संख्या ज्ञान. ठीक आहे, संख्या ज्ञान चॅप्टरचं नाव काय आहे? संख्या ज्ञान. ठीक आहे, मग संख्या ज्ञान मध्ये सर्वात पहिली संख्या कोणती येणार आहे बाप्पा? सांग कोणती येणार आहे? तर सर्वात पहिले येणार आहे नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या आज आपण संख्या ज्ञान घेणार, त्याच्यावर आधारित असणारे प्रश्न पण घेणार आहोत. ठीक आहे, नैसर्गिक संख्या. बघा नैसर्गिक संख्या म्हणजे काय असतं रे बाबा? नैसर्गिक म्हणजे अशी संख्या की जी आपल्याला मोजता येते. समजा मी तुम्हाला म्हंटल की बाप्पा हे किती बोट आहेत, तुम्ही म्हणणार एक. हे किती बोट आहेत? दोन. हे किती बोट आहेत? तीन. हे किती बोट आहेत? तुम्ही म्हणणार बोटच नाहीये. ठीक आहे, अरे मी बोट दाखवलंच नाहीये, पेन दाखवला. मग याचा अर्थ काय झाला, जर आपल्याला एखाद्या गोष्टीला जर दर्शवायचं असेल तर ती वस्तू अस्तित्वात असावी लागते, म्हणून आपण झिरो, शून्य असं म्हणू शकत नाही. म्हणून एखादी गोष्ट आपल्याला दर्शवायची दर्शवायची असेल तर त्या संख्येला म्हणणार नैसर्गिक संख्या. मग नैसर्गिक संख्या कुठून चालू होते रे बाप्पा? एक, दोन, तीन, चार, डॅश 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 डॅश, झोपलेला आठ, म्हणजे आडवाट, म्हणजे इन्फिनिटी, म्हणजे अनंत.
समजी राहणार का तुला मी काय सांगी राहिनो तुले? नैसर्गिक संख्या आपण शिक शिकाड राहिनो त्या तुले शिकणार येतच. नैसर्गिक संख्या कुठून चालू होतीस? नैसर्गिक संख्या एक पासून चालू होतीस तर इन्फिनिटी लॉंग चालू राहतीस त्या. म्हणीसन मी तुले खास करीसन आयराने मग समज समजाडी राहिलो काय राज काय नाही. देख बाप्पा, ते दुसरी एक संख्या येस. दुसरी संख्या काय आहे? पहिली शे नैसर्गिक संख्या, दुसरी कोणती शे रे बापू? तर समसंख्या येस आहे. ठीक आहे. ओ काका लक्ष दे रे बाप्पा, समसंख्या यासाठी. ठीक आहे. समसंख्या, समसंख्या कसाले म्हणतात? की ज्या संख्याले दोन ने भाग जास, दोन ने भाग जास, मग दोनशे, चारशे, सहाशे, आठशे. मनीसन सांगी राहिनो आयरानी शिकिल्या. काही लोक टक्का माका टक्का मनाकडे बघित देखी राहणार, म्हणे काय बाप्पा अहो काय सांगी राहणार, काही समजी नाही ना बाप. म्हणून सांगतोय आयरानी पण शिकून घ्या. ठीक आहे. म्हणजे समसंख्या म्हणजे अशी संख्या की दोन, चार, सहा, आठ, डॅश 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 इन्फिनिटी. समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या, दुसरी व्याख्या सांगतो, ज्या संख्येच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी युनिट प्लेसला म्हणतो आपण, एकक स्थानी कोणत्या संख्या अंक यायला पाहिजे? शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक यायला पाहिजे एकक स्थानी, त्याला म्हणणार समसंख्या. सिंपल भाषेमध्ये दोन न भाग जाणारी संख्या म्हणजे समसंख्या. ठीक आहे, काय प्रॉब्लेम? चलो आगे बढ़ते हैं. दुसरी, नंतर तिसरी विषम संख्या. विषम संख्या, विषम संख्या. देख बापू, याले इंग्लिश मा काय म्हणतीस? याले नॅचरल नंबर म्हणतीस. ठीक आहे. याले इव्हन नंबर म्हणतीस समसंख्याले, आणि याले ऑड नंबर म्हणतीस. ठीक आहे. देखा बापा सोनाटे, मग आठे विषम संख्या म्हणजे काय? जठे एकक, एकक संख्या देखील आठे एकक स्थान म्हणणं पडी आठे. हा, एकक स्थानवर कोणत्या कोणत्या संख्या, कोणत्या कोणत्या अंक येतीस रे? एक, तीन, पाच, सात, नऊ. काका लक्ष दे रे बाप्पा, काय सांगितलं ना मी तुले? एकक स्थान रास ना तटे एक, तीन, पाच, सात, नऊ येणं पडी तवय विषम संख्या म्हणतस. ठीक आहे. मग काय काय? एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, dash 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 infinity, dash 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 infinity. याला म्हणणार विषम संख्या. समसंख्या, विषम संख्या, नैसर्गिक संख्या या तीन प्रकार तुमचे संपले. आता बघा, ह्या तीन प्रकारावर प्रश्न जर विचारायचे ठरले तर भरपूर प्रश्न आहेत, ते पण पाहणार आहोत आपण. Don't worry about this. First of all we have completed, we should have to completed the types of numbers. So next question, next प्रकार, पुढचा प्रकार, आणि तो तुम्हाला बघायला भेटतो मूळ संख्या. चौथा प्रकार काय बघायला भेटतोय राजा? मूळ संख्या. काय बघायला भेटतोय?
मूळ संख्या. आता बघा मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्या संख्येमध्ये म्हणण्यापेक्षा ज्या संख्येला स्वतःनेच भाग जातो आणि एकने भाग जातो त्याला म्हणणार मूळ संख्या, प्राईम नंबर. इंग्लिशमध्ये काय म्हणतस रे बापू वाटे? ओ काका सांग ना, प्राईम नंबर म्हणतस याले. ठीक आहे. मूळ संख्या ज्या संख्येला स्वतःनेच भाग जातो, ज्या संख्येला स्वतःने भाग जातो किंवा एकने भाग जातो त्याला म्हणणार मूळ संख्या. पहिली व्याख्या. दुसरी व्याख्या काय म्हणते? दुसरी व्याख्या अशी म्हणते की अशा संख्या की ज्या संख्येला फक्त आणि फक्त दोनच अवयव असतात, दोनच अवयव असतात त्यांना म्हणणार मूळ संख्या, दोनच अवयव. मग आता एवढी व्याख्या सांगण्यापेक्षा बाप्पा उदाहरण सांगतो ना रे, दखिले आटे. ठीक आहे, तेवीस उदाहरण तेवीस. आता मला सांगा रे, तेवीस ला तेवीस ला पण भाग जातो, एक न पण भाग जातो, एक आणि तेवीस व्यतिरिक्त कशानं भाग जातो? कशानच नाही, कशानच नाही, म्हणजेच त्याला मूळ संख्या म्हणतात. मग दोन्ही व्याख्या बरोबर बसताना बाप्पू स्वतःने भाग जातो, तेवीस न भाग जातो, एक ने भाग जातो, एक ने भाग जातो, पहिल्या व्याख्येत बसला. दुसऱ्या व्याख्येत काय सांगितलंय? फक्त आणि फक्त दोनच अवयव असतात, हाय ना बाप्पा, दोनच अवयव नाही तर तेवीस आणि एक, त्याला काय म्हणणार आहे? मूळ संख्या, प्राईम नंबर, मूळ संख्या प्राईम नंबर. आता मला सांगा मूळ संख्या सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? सर्वात लहान मूळ संख्या आहे दोन, दोन नंतर तीन, दोन, दोन नंतर तीन, तीन नंतर तीन नंतर पाच, पाच नंतर सात, सात नंतर अकरा, नंतर तेरा, डॅश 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 चालत राहील. प्रश्न कसे तयार होतील परीक्षेमध्ये? सर्वात लहान मूळ संख्या कोणती? सर्वात लहान मूळ संख्या दोन. सर्वात लहान सममूळ संख्या कोणती? सर्वात लहान सममूळ संख्या दोन. बघा सर्वात लहान ला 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 सर्वात मूळ संख्या, माफ करा इथं लहान लिहा, ठीक आहे, सर्वात लहान मूळ संख्या. चला पहिलं काय आहे रे? पहिलं आहे सर्वात लहान मूळ संख्या. अं इथं काय करूया आपण? ठीक आहे, इथंच उत्तर लिहूयात. सर्वात लहान मूळ संख्या पहिलं काय आहे? दोन. ठीक आहे, सर्वात लहान सममूळ संख्या दोन नंबर. सममूळ संख्या, सममूळ संख्या कोणती आहे रे? सम पण पाहिजे मूळ पण पाहिजे. ठीक आहे, सम पण पाहिजे मूळ पण पाहिजे, म्हणजेच काय झाली इथं? ही दोन आलेली आहे. ठीक आहे, ही दोन आलेली आहे. याचा अर्थ काय झाला बोला? याचा अर्थ काय झाला? ही दोन काय झाली? सम पण आहे मूळ पण आहे, म्हणजे दोनच आहे. ठीक आहे, तिसरं सर्वात लहान विषम मूळ संख्या, विषम मूळ संख्या, सर्वात लहान विषम मूळ संख्या कोणती रे बाप्पा? तीन आहे. आता चौथा प्रश्न आपण तयार करू शकतो ना, सर्वात लहान सममूळ संख्या आणि सर्वात लहान विषम मूळ संख्या यातला फरक किती? एकचा फरक आहे. लक्षात यायला लागले, एकचा फरक आहे. याचाच अर्थ काय झालेला आहे की विषम मूळ संख्या, सममूळ संख्या, मूळ संख्या याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. आता एक ते शंभर मध्ये अजून प्रश्न काय निर्माण होईल राजो? एक ते शंभर मध्ये, ठीक आहे, एक ते शंभर मध्ये किती मूळ संख्या आहेत? तर एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत, लक्षात ठेवा. एक ते पन्नास मध्ये किती मूळ संख्या आहेत? तर एक ते पन्नास मध्ये पंधरा मूळ संख्या आहेत, पंधरा मूळ संख्या आहेत. असे वेगवेगळे प्रश्न तयार होतात. आज कोणत्या कोणत्या संख्या पाहिल्या आपण? आज पाहिल्या बघा, नैसर्गिक संख्या दुसरी पाहिली, समसंख्या तिसरी पाहिली, विषम संख्या, त्यानंतर पाहिलं मूळ संख्या, ठीक आहे, त्यानंतर पाहिलं मूळ संख्या. आणि याच्यावरच आधारित असणारे प्रश्न कसे येतात, काय येतात हे बघण्यासाठी हे चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या लेक्चरची तुम्ही वाट पहा. वाट पाहणं म्हणण्यापेक्षा सबस्क्राईब केल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तोपर्यंत मी बूस्टर उमेश पाटील तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.